सांगली येथील अश्विन कुमार मुळके याच्या खून प्रकरणातील टोळीला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यास मंजुरी दिली. सांगलीतील नामचीन सात गुंडांना मोक्का अंतर्गत कारवाई करून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी झटका दिलाय. अजय उर्फ अजित खोत, वय वर्ष तेवीस, राहणार वडर गल्ली, बाल हनुमान गल्ली, टिंबर एरिया ग सांगली. विक्की प्रका प्रशांत पवार, वय वर्ष तेवीस, राहणार अच्युतराव कॉलनी प्लॉट, वडर कॉलनी, उत्तम शिवाजीनगर, सांगली. कुणाल प्रशांत पवार, वय वर्ष बावीस, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट, वडर कॉलनी, उत्तम शिवाजीनगर, सांगली. गणेश रामप्पा ऐवळे, वय वर्ष छत्तीस, राहणार गोकुळनगर, गल्ली नंबर दोन, सांगली. सुजित दादासाहेब चंदनशिवे, वय वर्ष एकोणतीस, राहणार उत्तम शिवाजीनगर, फायर स्टेशनसमोर, सांगली. अमोल गंगाप्पा पवार, वय वर्ष बावीस, राहणार Achyutrao colony plot, railway station road, Sangli अशी सात जणांची नावे आहेत. सांगली येथे तीन महिन्यापूर्वी विक्की पवार आणि कुणाल पवार हे गल्लीतून मोटारसायकलवरून पुढे जात असताना मयत अश्विन कुमार मुळके यांनी पुढे रस्ता नाही, दुसऱ्या रस्त्याने जा असं सांगितल्याने त्याचा राग मनात धरून विक्की पवार आणि त्याचे मित्र कुणाल पवार, गणेश ऐवळे, अमोल कुंचीकोरवी, अजय खोत, सुजित चंदन शिवे आणि इतर अनोळखी इसम असे हत्यारासह घटनास्थळी येऊन विक्की पवार यांनी अश्विन कुमार यास तुला जिवंत ठेवणार नाही असं म्हणून त्या जीवे मार ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्या हातातील चाकूने पोटात भोसकून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. उपचारादरम्यान अश्विन कुमार मुळके याचे रुग्णालयात मृत्यू झाला होता. यावेळी फिर्यादी त्याचा मित्र अश्विन कुमार हा त्याला वाचवण्यासाठी पुढे गेला असता विक्की पवार यांनी फिर्यादीच्या डाव्या हातावर चाकूने वार करून त्याचा त्याला देखील जखमी केलं. इतर आरोपींना त्यांच्याजवळ असलेल्या हत्याराने फिर्यादीला आणि अश्विन कुमार यांना मारहाण करून त्यांना सोबत आणलेल्या मोटरसायकलपैकी तीन मोटरसायकल त्याच ठिकाणी सोडून इतर मोटरसायकलवरून बसून हवेत हत्यार आणि हॉकी स्टिक नाचवत आमचा नाद करायचा नाही, केला तर त्याला सोडणार नाही असं म्हणत दहशत माजवून निघून गेले. अजय उर्फ अजित पांडुरंग खोत आणि टोळीतील सर्व सदस्य स्वतःच्या उपजीविकेसाठी कोणताही कायदेशीर समाजमान्य कामधंदा करत नाहीत. या टोळीचे कार्यक्षेत्र विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या आजूबाजूचा परिसरात आहे. सन दोन हजार चौदापासून सन दोन हजार चोवीसपर्यंत आज अखेर सतत गुन्ह्यांची मालिका या टोळीने केली आहे. या टोळीने टोळीचे वर्चस्व टिकवण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी इतर लाभ मिळवण्याच्या उद्देशाने संघटित गुन्हेगारी प्रमुख म्हणून किंवा संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे दहशत आणि हिंसाचाराचा उपयोग करून बेकायदेशीर जमाव जमवून मारहाण करणे, घातक हत्यारे घेऊन नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी खंडणी मागणे, किरकोळ कारणावरून खून करणे, खून करण्याचा प्रयत्न करणे, चोरी करणे, जबरी चोरी करणे, टोळीची दहशत राहावी म्हणून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, बंद घरे फोडून उचकटून चोऱ्या करणे, तसेच बेकायदेशीर बिगरपरवाना शस्त्रे बाळगणे इत्यादी शीर्षाखाली शरीराविरुद्ध आणि मालमत्तेचे विरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. हे गुन्हे या टोळीने स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी केलेले आहेत. ही गुंडांची टोळी आर्थिक फायद्याच्या जोरावर परिसरात वर्चस्व प्रस्थापित करीत असून विश्रामबाग परिसरात या टोळीने त्यांची दहशत निर्माण केलेली आहे, असे एकंदर तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे सदर टोळीविरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवच्या कलमानुसार अन्वये वाढीव कलमे लावून तपास करणे याबाबतचा प्रस्ताव पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे विश्रामबाग यांनी पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना सादर केला होता. अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून सदरचा प्रस्ताव मोक्का कायद्यान्वये तपास करण्याची मंजुरी मिळणे कामी सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांच्याकडे सादर केला होता. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून सदर गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का कायद्यान्वये कलम वाढ करून तपासाची मंजुरी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली हे करत आहेत. सदरची कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सेवानिवृत्त श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Siddappa Rupnar, police head constable Amol Aidale, Deepak Gatte, Basavaraj Shirkupi, Pooja Jagdale आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांनी सहभाग घेतला.